बदलापूर येथील घटनेच्या निषेधार्थ टिटवाळकरांचा मूकमोर्चा. बदलापूर येथील मानवजातीला काळीमा फासणारी घटनेच्या निषेधार्थ टिटवाळा शहर परिसरातील नागरिक, सर्व पक्ष, संस्था, महिला, पुरुष, पालक यांच्या वतीने जाहीर निषेध करत नुकतीच मूकपदयात्रा काढण्यात आली होती. येथील वाजपेयी चौक येथे एकत्र येऊन पुढील मार्ग छत्रपती शिवाजी मार्ग चौक स्टेशन येथून स्वामी विवेकानंद चौक येथे संविधानिक पद्धतीने शांततेत टिटवाळकरांनी आपला निषेध व्यक्त केला. पीडित मुलीला न्याय मिळावा तसेच विकृत आरोपीला कठोर शिक्षा होऊन फाशी मिळावी तसेच आपल्या शहरातील मुली, महिला सुरक्षित आहेत हा विश्वास आपल्या माता बहिणींना मिळावा व महिलांना सुरक्षिततेची भावना निर्माण व्हावी या हेतूने या मूकपदयात्रेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी जास्तीत जास्त संख्येने महिला वर्ग उपस्थित होता. यावेळी उपस्थितांनी महिला अत्याचारांवरील घटनांचा निषेध करत मनातील संताप, उद्रेक संविधानिक पद्धतीने व्यक्त केला. सदर मूकपदयात्रा मोर्चा स्वराज्य रणरागिणी संस्थेच्या अध्यक्षा सुप्रिया आचरेकर तसेच सामाजिक कार्यकर्ते प्रभाकर भोईर यांनी कायदा सुव्यवस्था पाळत नागरिकांना कोणताही त्रास होणार नाही याची काळजी घेऊन पार पाडला. या प्रसंगी सुषमा शर्मा, अर्चना शेखर जोशी, लावण्या सुहास कांबळे, ज्योती भोईर, तृप्ती गायकवाड, समीक्षा भोईर यांसह रणरागिणी कमिटी मेंबरच्या शेकडो रणरागिणी व शहरातील महिला उपस्थित होत्या. या मोर्चात विनायक काळन, रेवणा पाटील, विजयभाऊ देशेकर, राजेश दीक्षित, मिलिंद सावंत, हरीश कांबळे यांसह अनेक सामाजिक कार्यकर्ते, राजकीय मंडळी तसेच जागरूक टिटवाळकर नागरिक उपस्थित होते. सदर मूकमोर्चा संविधानिक पद्धतीने पार पाडण्यासाठी ठाणे ग्रामीण पोलीस स्टेशन मांडा टिटवाळांचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक व पोलीस स्टेशनचे कर्मचारी यांनी मोलाचे सहकार्य केले. स्वराज्य रणरागिणी संस्थेच्या अध्यक्षा सुप्रियाताई आचरेकर यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांचा वारसा असलेल्या महाराष्ट्रात जिजाऊंच्या लेकी यापुढे हा अन्याय सहन करणार नाही असे सांगितले.
गेलेला आहे, त्याच्यामुळे सरांनी सहकार्य केलं आहे. तर ज्या काही पालकांच्या हे असतील, अडचणी असतील किंवा मुलांच्या बाबतीत काही अन्याय झालेला असेल तर तुम्ही ते आपल्यापर्यंत सांगू शकता आणि आपण ते पुढपर्यंत पोहोचू शकतो आणि पोलिसांच्या मदतीने त्या सगळ्यावर आपण न्याय देऊ शकतो. पोलीस, वकील आणि सामाजिक आपले जे कार्यकर्ते आहेत ते त्या कमिटीवर असतात. त्या कमिटीमध्ये आपलं नाव गेलेलं आहे, नंबर दिलेला आहे. प्रभाकर सर हे नेहमीच महिलांना मदत करत असतात. एखादा भक्कम पाठिंबा असतो त्यांचा नेहमीच आणि चांगला आणि योग्य याच्यासाठी असतो. आणि एखाद्या महिलेच्या पाठीमागे एका भक्कम भाऊ कसा असतो तसं ते नेहमी असतात. माझी स्वराज्य रणरागिणीची जी सुरुवात झाली आहे ती त्यांच्या इथूनच झालेली आहे. जिजाऊंचा जो पुरस्कार दिला, जे छोट्या मोठ्या गोष्टी करत होती तिथे जिजाऊंचा पुरस्कार दिला, त्या पुरस्कारातून कुठेतरी स्वराज्य रणरागिणी उभी राहिली आणि याच्यातूनच पहिले प्रत्येक महिलेला साथ मिळेल याची मी अपेक्षा करते. आणि तुम्हीही तुम्हाला ज्या काही अडचणी असतील ते न घाबरता पोलीस स्टेशनमध्ये येऊन सांगत जा.
एखादी घटना घडेपर्यंत घरामध्ये ती दाबून ठेवू नका. मुलांच्या बाबतीत समाजाला घाबरून एखादी निंदनीय गोष्ट असेल ती दडपून टाकू नका. दडपणे हे सर्वात मोठी गोष्ट आहे आणि तिथेच आपण चूक करतोय. तर ते आज तुमच्या घरात घडली, दुसऱ्यांच्या पण घरात घडते, दुसऱ्यांच्या घरात घडली, आपल्या पण घरात घडू शकते. आज बदलापूरला घडली, आपल्याकडे येऊ शकते. घडतातही, पण या गोष्टी आपल्या समोर येत नाही, पण येतात त्यावेळेला त्याचा असा हा निषेध झालाच पाहिजे आणि घराघरामध्ये जागृती झालीच पाहिजे. पालकांनी मुलांकडे लक्ष द्या, कळकळीची विनंती आहे. केलंय आम्हाला पूर्ण या मूक पदयात्रेमध्ये, तर खरंच मी सगळ्या पोलीस वर्गाचं तुमचे सगळ्यांचे धन्यवाद मानते. आणि सर याच्यानंतर असंच सहकार्य आम्हाला लाभत राहू दे आणि अशा नराधमाला शिक्षा देण्यासाठी सहकार्य करा. नेहमीच आम्हाला न्याय देण्यासाठी आमच्या बरोबर उभे राहा. एक स्त्री टिटवाळ्यातल्या सगळ्या महिलांकडून मी एक विनंती करते की एक भाऊ म्हणून आमच्या पाठीशी तुमचं एक सावलीसारखं एक छत्र असावं आणि ते नेहमी सदोदित तसंच राहावं. आणि यांना ह्या अशा भावना व्यक्त करण्याची आम्हाला नक्की संधी द्या, कारण या भावना कुठेतरी दाटल्या गेल्या होत्या. आम्ही एक स्त्री असून काही करू शकत नाही आणि काहीच करू शकत नाही, कुठेतरी खंत वाटत होती, पण आज ते मन कुठेतरी शांत झालं असेल, तो उद्रेक कुठेतरी शांत झाला असेल. भले आम्ही बदलापूरला नाही जाऊ शकत, पण आज हे मूक आंदोलन म्हणा किंवा मूक पदयात्रा म्हणा, मूक मोर्चा म्हणा, एक मूक पद्धतीने जी बाई बोलकी असते, बाईला बोलकं आपण बंद ठेवू शकत नाही, पण आम्ही घोषणाबाजी न देता आज आमच्या म्हणतात ना बाईचं तोंड बंद असावं, आज बंद ठेवून म्हणजे तितकी शिक्षा आम्ही स्वतःला पण दिली आहे आणि तितकी शिक्षा, त्याच्यापेक्षा कठोर शिक्षा या नराधमाला झालीच पाहिजे. बस, अजून काही बोलू शकत नाही, आम्ही निशब्द आहेत, त्याच्यासाठी आम्हाला न्याय द्या बस.
त्याचप्रमाणे प्रभाकर भोईर यांनी आज मुली, महिला दवाखाना, शाळा, मंदिर, रस्त्यावर, घरात, सोसायटीमध्ये देखील सुरक्षित राहिल्या नाहीत, यावर कायद्याने कडक अंमलबजावणी होऊन यापुढे असे कृत्य घडणार नाही व मुलीबाळी सुरक्षित राहतील यासाठी समाजातील कायदा सुव्यवस्था त्वरित कार्यान्वित करून पीडितांना लवकरात लवकर न्याय मिळवून देऊन विकृत नराधमांना त्वरित फाशी झाली पाहिजे अशी मागणी यावेळी केली.
आहे. जशी आपलं शिळफाटा असेल, इथे उरण असेल, कलकत्ता झालं तिथे असेल, पुण्याला, आज वसई, आज या प्रत्येक ठिकाणी या ज्या घटना घडत आहेत, याला का या घटना घडत आहेत, आज याचा उत्तर म्हणजे मिळालं पाहिजे. कुठे यंत्रणा कमी पडते किंवा काय कमी पडत असेल की जिथे आज महिला सुरक्षित नाही, मुली सुरक्षित नाही, आज हॉस्पिटलमध्ये सुरक्षित नाहीत, मंदिरात सुरक्षित नाही, घराघरात सुरक्षित नाही, शाळेत सुरक्षित नाही.
आहे इथंच आहे, आपल्या शिवसेना ऑफिसच्या इथेच आहे, या. अरे नाही, काही नाही करत आहे मी. अरे कोण बोलणार ना?
मग आज महिलांनी मग रस्त्यावर उतरणं का गरजेचं आहे?
नाही, मी काही नाही, इकडे तिकडे नाही.
जर ह्यापुढेही अशीच जर परिस्थिती राहिली तर घराच्या बाहेर निघणं मुश्किल होईल.
आणि काही नाही, तसं कोणी फ्लॅटमध्ये नाही आले, या.
पण याच्यावर काहीतरी कारवाई झाली पाहिजे. जास्तीत जास्त कठोर कारवाई होऊन आज महिलांना, लहान बाळांना आज न्याय मिळाला पाहिजे. ज्यांचं खेळण्याचं वय आज त्यांना म्हणजे ह्या पद्धतीत आज त्यांना कुठल्या दिशेला तोंड द्यावं लागतं किंवा कुठलं आज यातनं बघावं लागत आहेत, पालकांना आज त्या मरण यातनं जावं लागतं. तर याला लवकरात लवकर सरकारने, जे शासन असेल त्यांनी न्याय मिळवून द्यावा, जेणेकरून की आज महिला वर्ग सुरक्षित राहायला पाहिजे. आणि हीच मागणी आज, हाच आक्रोश आज सर्व समस्त भगिनी घेऊन आलेले आहेत. आणि खरंच अभिनंदन करतो त्यांचं की आज जर पुरुष कमी दिसतात पण महिला जास्त आहेत. आज त्यांच्या म्हणजे एक कौतुकाची गोष्ट अशी आहे की म्हणजे जाणीव कोणाला असते, शेवटी आईलाच असते, त्या मातेलाच असते, त्या बहिणीलाच असते. आणि ह्या अनुषंगाने आज मोर्चा निघालेला आहे, शांततेत त्यांनी पार पाडलेला आहे. पोलिसांनी चांगल्या प्रकारे सहकार्य दिलेलं आहे, त्याबद्दल आम्ही त्यांचे धन्यवाद मानतो.
महाराष्ट्रासह देश विदेशातल्या ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी गुगलवरती जाऊन www.mumbaideadline24.com या आमच्या वेबसाईटला भेट द्या. त्याचबरोबर युट्यूबवरती जाऊन मुंबई डेटलाईन 24 हे चॅनेल सर्च करा. सबस्क्राईब हे बटन दाबा. आमच्या नवीन घडामोडी आणि ताज्या अपडेट पाहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.